मित्र, जालना शहरातील जुना जालना येथे जेव्हा आपण रेल्वे स्टेशनकडून उड्डाणपुलाकडे जातो तर डाव्या हाताला एक समाधी दिसते. प्राचीन अशी ही समाधी आहे. नक्की कोणाची समाधी आहे ही माहीत नाही, परंतु काही लोक सांगतात की जालना जुन्या जालन्यातील जे जुनं जे राम मंदिर आहे त्या राम मंदिरातील काही सदस्य वर्षातून इथं एकदा येतात आणि इथं पूजा अर्चा करतात. तर नक्कीच आपल्याला जर माहीत असेल की ही समाधी कोणाची आहे तर नक्की मला सांगा आणि या व्हिडिओवर कॉमेंट करून लिहा की ही कोणाची समाधी आहे. आपण इथं बघू शकता, हे लोकेशन आहे की या समाधीच्या पाठीमागे ही पटरी आहे, ही रेल्वेची पटरी आहे आणि पटरीच्या अगदी अपोजिट साईडला हा जाणारा रस्ता आहे. रेल्वे स्टेशनकडून उड्डाणपुलाकडे नूतन वसाहतकडे जाणारा आणि ही आहे समाधी.